नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी वायफळे गावात सराईत गुन्हेगार विशाल सज्जन फाळके आणि त्याच्या अनोळखी पाच ते सहा साथीदार यांनी वायफळे येथील ओंकार उर्फ रोहित संजय फाळके, वयवर्ष चोवीस वर्ष, राहणार वायफळे याचा जुन्या भांडणाचा आणि कोर्टातील केस मागे घेत नसल्याचा राग मनात धरून कोयता आणि तलवारीने शरीरावर वार करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. तसेच विशाल फाळके आणि त्याचे साथीदार यांनी मिळून संजय दामू फाळके, जयश्री फाळके, आशिष साठे, आदित्य साठे, सिकंदर शिकलगार यांच्या शरीरावर कोयत्याने आणि तलवारीने मारहाण करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने वरीलप्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी यातील गुन्ह्यातील इतर आरोपी निष्पन्न करून आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत आदेशित केले होते. या गुन्ह्यामध्ये दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी यातील मुख्य आरोपी विशाल सज्जन फाळके, पत्ता पुणे, मूळ राहणार वायफळे, तालुका तासगाव यास पुणे येथून अटक करण्यात आली. त्याच्याकडे असलेल्या तपासामध्ये या गुन्ह्यातील इतर आरोपींना निष्पन्न करण्यात आले. या निष्पन्न आरोपींना पकडण्यासाठी तयार करण्यात आलेल्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल दरिबा बंडगर आणि police head constable Sagar Tingre यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि त्यांच्या पथकाने बिबवेवाडी पुणे पोलीस ठाणेकडील पोलिसांची मदत घेऊन गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी एक आकाश महिपत मळेकर, वयवर्ष वीस वर्ष, राहणार पापळवस्ती, बिबवेवाडी, जिल्हा पुणे. दोन अनिकेत संतोष खुळे, वयवर्ष एकोणीस, राहणार कात्रज, जिल्हा पुणे. तीन विधी संघर्षग्रस्त बालक यांना बिबवेवाडी पुणे येथील ओटा गॅस गोडाऊन येथून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी मुख्य आरोपी विशाल सज्जन फाळके हा त्यांचा मित्र असल्याने त्यांच्या सांगण्यावरून वायफळे तालुका तासगाव येथे येऊन हत्याराने मारहाण केल्याचे कबूल केले आहे. लागलीच सदर आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग हे करत आहेत.